हाय गाईज, तर कशा आहेत तुम्ही? तर भेटले आपण बऱ्याच दिवसांच्या. आपलं ब्लॉग येत नाही कारण व्ह्यूच नाही जात आता ब्लॉगला आपल्या, तर म्हणून. तर आता बड्डे माझा 12 वाजायला लागले आणि 10 मिनिट बाकी आहे ना. मी झोपलेलो, अख्खा झोपलेलो. पोरा फोन केला तर बरं केक जेवण घेता. मग तसाच उठलो ना, तयारी करून दिल्या. तर येताना आता तर तुम्हाला सगळा दाखवता, तर बघत राहा आपला ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच. गाईज, बसले इथे यांची वाट बघत. तर कावा आहे त्यांना माहीत निघल्या बोलले. तर चला, निघल्यावर काहीतरी जाता पहिले खायला आम्ही. तर बघू आता कसा होतो त्या, नक्कीच बघा आपला ब्लॉग शेवटपर्यंत. तर काही चाललो आता केक कापाला. तर तिथं बोलवले रौनक सिटीमध्ये, तिथं जाता आता. तिथल्या येता कोणला तरी पोऱ्याला बरोबर ना भेटतो तुम्हाला आता तिथंच. त्यांना बोललेलो घरा आहे आपण, ते थांबले ना तिथंच. आवरा रच्चे नाही येते घरा, तर जाता आता मी. केक कापायला आला, केक नाही भेटला.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
चला आता काय इथल्या पेस्ट्री बिस्ट्री उचलू ना कापू. हा, बघा कसं झालं संगला. ए उद्या यायचं संगला, बस उद्या यायला संगला रच्चे, म्हणजे आजच रच्चे यायला अंगाला तर यायला नाही. आता बघू केक कुठं गावसन गावसून देणार. झालं गावसा केक. केक नाही गावसला ना, केक कापायला बोलवले काही द्यावी. आता काही बोला तुम्हीच कमेंट करून येणार. काही इथं बसल्यावर ना यावी यांना अजून केक नाही भेटत. तर आता वाटतं उद्या केक कापू आम्ही डायरेक्ट. तर थांबले मॅगडी जवळ, ते गवसताना केक झेल्यान दोघं जण केक गवसाला. तर बघू आता.
A few moments later.
काहीच केक ते भेटला नाही, काही दिसत नाही कॅमेरा येवले.
टेम्पो घेऊन गेले केक आणायला का?
बघा आवरा मोठा टेम्पो वाटवले बघा काहीच केक आणायला. कसं बसल्या बघा. मॅगडी मस्त झाला मा खावतो शुभम. काहीच आता केक तर नाही भेटला, तर आता असंच फिरायला लागतं आम्हाला. बघू घेता थंडा थंडाच पिता ना आमच्या बरोबर, दुसरा काही नाही पित. तर जेता थंडा ना बसतो तिथे पित आता. चला, झोप पण यायला लागली, सकाळचे लवकर उठायचा.
मला आगरी.
शुभम रिवर्स जे एकदा
स्वतःचे असल्यावर असते असते,
बघला काहीच चाललं घरा.
दुसऱ्यांचे असल्यावर लय फास्ट.
केक तर नाही भेटलाय ना, तुमकाच बोलायला झोप मोर केली.
चल चल चल.
मग दुसऱ्यांच्या गाड्या असल्या बसा ग, काही दिसत नाही रे कॅमेरा पोसाल.
स्वतःचा घेतो दाखवून ना दुसऱ्याचा बघतो.
जा रे नीट जा घरा, पंकर बसल्यावर. गाई आपला ब्लॉग कंटिन्यू केलाच नाही कारण गेलो बाहेर जरा. ते आता घेतल्या गाड्या धुवाला. चला गाड्या धुताना आपला ब्लॉग आता कंटिन्यू करता अख्खा, तर बघत राहा.
गाईज, अजून कपडा जायचं बाकी आहे ना, टिटवाल्याला जायचं बाकी आहे आम्हाला. तर बघू आता कसा ग, टिटवाल्याला गेलो तर जाऊ आम्ही. नक्की नाही अजून टाइम पक्का होले. किती वाजल्यात? 5 वाजले असतील. कालोख पारल. बघू, जाऊ का टाइम भेटल्यावर. पहिले कपडा ना जाऊ आता. चला तर काही निघलो आम्ही आता, जाता घरा ना काहीतरी करता. प्रँक व्हिडिओ बनवायची इच्छा आहे. कोणत्या प्रँक करू काही समजत नाही. करू प्रँक मागच्या माझ्या. चला काही जाता आता घरात, फ्रेश होताना भेटलो.
मुद्दा वाईट तो.
गेले तुम्ही?
केले.
बोल फेक ना. कोण कोण केलं ना?
हे बघ, आता आउट झाला, ही नाही टाकणार.
आवड दिल्या.
देखना मत लो जिया.
सात्र एक वाईट पण भेटला. दोन बॉल निघत बा.
दिखना मत लो जिया. ओहो हो, ये बहुत दूर.
आपल्याला चौका जिंकली.
अगं भैया, एकांच तमाशे.
वा, जिंकले मॅडम मी. वाईट रे, वाईट बोल.
अरे तो कधी खोटा नाही निघत, चार बॉल धरतो तरी. चल.
अरे वाईट. गाईस बघा निघले. चला पकडा.
A few moments later.
सातचा shooter आईला. बघा काहीच केक कापायला आले. Mobile. Oh my God. Happy birthday Sandesh. बघा काहीच.
अरे तुला सिंगला दोन्ही एक सारखे.
हा, 70 61. नाही नाही जाणार, जेवून जा रे. कसं जेऱ्या बघ मा.
Happy birthday to you. अफसर हो कसा? गाईज, एक केक कापून झालेला मित्रांचा. आता जेवायला वाटलं बनवले. इथं लॉलीपॉप घेतल्यान, इथं बिर्याणी. गाईज, या जेवायला तुम्ही पण. अरे जे खा लवकर. काही जाता येता घरांचा केक कापून. बघा, मम्मीने आणले आरती केक. केक उलटा.
Happy birthday to you. Happy birthday, dear one. Happy birthday.
काहीच बघा, केक जेवून आले. तर एक वाघ पळाला कपडे घालायला. कपता केक पण.
100%.
का रे?
Happy birthday to you. Happy birthday to you.
गाईज, बघा, आता चालले कपता आता या. हे बघा, मॅच बघत बसले सगळे. कोणचा फॅन आहे तो? टीम कुठली होती?
मुंबई.
कट्टर का? RCB आहे ना? अरे, आता कोणची मॅच चालू आहे?
मुंबई ना चेन्नई.
कापून घेता आता. पोरा येतात जेवायला. तर चला, याला कापा लागणार तर मला कपता नाही येत. येतं का रे कपता? मच्छर बघा गाईज किती येतं बघा. काही घेतले जेवायला इथं.